नमस्कार मंडळी, वीज विभागात इतकी वर्ष काम केलंय ना, त्यामुळे मला एक गोष्ट पक्की माहितीये की जेव्हा लाईट बिल अचानक जास्त येतं तेव्हा काय वाटतं, अक्षरशः धक्काच बसतो. पण काळजी करू नका, आज आपण या वाढलेल्या बिलाच्या मुळाशी जाणार आहोत आणि मी तुम्हाला सांगणार आहे या मागची खरी आतली कारणं, तीही अगदी आपल्या सोप्या भाषेत. हाच तो प्रश्न आहे जो सगळ्यांना पडतो, बरोबर ना? की अरे, मागच्या महिन्यापर्यंत तर सगळं व्यवस्थित होतं, मग या महिन्यात असं काय झालं की बिलाचा आकडा बघूनच घाम फुटला? असं का होतं? चला तर मग याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. आपण अगदी मुळापासून सुरुवात करू. आता बघा, कुठल्याही प्रॉब्लेमचं सोल्युशन काढायचं असेल तर आधी तो प्रॉब्लेम आहे तरी काय हे समजून घ्यायला पाहिजे, नाही का? म्हणूनच सगळ्यात आधी आपण हे बघूया की आपलं लाईट बिल नक्की बनतं कसं. एकदा का हे कॅल्क्युलेशन डोक्यात बसलं ना की मग बिल कंट्रोलमध्ये आणणं एकदम सोपं होऊन जाईल. आपण नेहमी बोलतो, अरे इतके युनिट्स जळाले, पण हे युनिट म्हणजे नक्की काय? अगदी सोपं आहे. समजा आपल्या घरात 1000 वॅटचं एखादं उपकरण आहे, जसं की इस्त्री किंवा गीझर. ते उपकरण जर आपण पूर्ण 1 तास चालवलं तर बरोबर 1 युनिट वीज खर्च होते. आपल्या पूर्ण बिलाचा जो काही खेळ आहे तो याच युनिटवर चालतो. आता ही गोष्ट जरा नीट समजून घ्या, कारण ही खूप महत्त्वाची आहे. आपल्याला वाटतं की प्रत्येक युनिटचा रेट सारखाच असेल, पण तसं नसतं. हे आहे ना, अगदी आपल्या मोबाईलच्या डेटा प्लॅनसारखं आहे. सुरुवातीला काही डेटा स्वस्तात मिळतो, पण तो संपला की पुढचा डेटा कसा महाग पडतो, तसंच विजेचा आहे. विजेच्या वापराचे टप्पे किंवा स्लॅब ठरलेले असतात. जितका जास्त वापर तितका प्रत्येक पुढच्या युनिटचा दर वाढत जातो. आपल्या बिलामध्ये एक स्थिर आकार किंवा ज्याला आपण फिक्स्ड चार्जेस म्हणतो तो असतोच असतो. आता हा कशासाठी? तर हे एक प्रकारचं मीटरचं भाडं आहे आणि आपल्याला 24 तास वीज मिळावी यासाठी जो काही खर्च येतो त्यासाठी ही रक्कम आकारली जाते. म्हणजे समजा आपण महिनाभर घराला कुलूप लावून बाहेर गेलो, वापर 0 युनिट झाला, तरीही हे फिक्स्ड चार्जेस भरावेच लागतात. आता जरा इकडे लक्ष द्या, इथेच सगळा घोळ आहे. बघा, पहिले 100 युनिट्स आपण वापरतो ना, तेव्हा दर खूप कमी असतो, आपल्याला बिल जास्त आल्यासारखं वाटतच नाही. पण आपला वापर जसा 300 युनिट्सचा पुढे जातो तसा प्रत्येक युनिटचा रेट एकदम उडी मारतो, तो महाग होतो. आणि मग काय होतं, वापर थोडासाच वाढलेला असतो पण बिल मात्र थेट दुप्पट दिसतं. अचानक बिल वाढण्यामागचं हेच सगळ्यात मोठं कारण आहे. चला आता जरा डिटेक्टिव्ह बनूया आणि आपल्या घरात लपलेल्या त्या छुपे चोरांना शोधून काढूया, जे आपल्याला कळू न देता आपलं लाईट बिल वाढवत आहेत. आणि हे चोर बाहेरचे कोणी नाहीत हं, आपल्याच घरात आहेत, फक्त आपलं त्यांच्याकडे लक्ष जात नाही. तर ही आहेत ती काही मुख्य कारणं. चला आता यातल्या प्रत्येक मुद्द्यावर आपण जरा सविस्तर बोलूया, म्हणजे आपल्या घरात नक्की प्रॉब्लेम कुठे आहे ते शोधायला सोपं जाईल. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरात 10-15 वर्ष जुना फ्रीज, वॉशिंग मशीन असतं नाही का? अरे चालतंय ना, कशाला बदलायचं असं आपल्याला वाटतं. पण खरं सांगू, ही जुनी उपकरणं म्हणजे वीज खाणारे राक्षस असतात. आजकालच्या 5 स्टार रेटिंगच्या उपकरणांपेक्षा ती दुप्पट, कधीकधी तर तिप्पट वीज ओढतात.
त्यामुळे नवीन उपकरण घेताना थोडा खर्च जास्त वाटला तरी लाँग टर्ममध्ये ते आपली भरपूर बचत करतात. फक्त हा एक आकडा बघा, 1.5. आपल्या घरातला जो 1.5 टनाचा एसी असतो ना, तो एका तासात साधारणपणे 1.5 युनिट वीज वापरतो. आता विचार करा, उन्हाळ्यात आपण रोज रात्री 8 तास जरी एसी लावला तर दिवसाचे झाले 12 युनिट आणि महिन्याचे किती? तब्बल 360 युनिट्स, फक्त आणि फक्त एसीचे. आता कळतंय का बिल अचानक कसं वाढतं ते? याला एक गमतीशीर नाव आहे, व्हॅम्पायर पॉवर. म्हणजे काय, तर आपण टीव्ही रिमोटने बंद केला की आपल्याला वाटतं चला टीव्ही बंद झाला, पण तो खरं तर बंद झालेला नसतो, तो स्टँड बाय मोडवर असतो. ती जी छोटी लाल लाईट जळत असते ना, ती वीज वापरत असते. आता असा फक्त टीव्ही नाही, तर आपला सेटअप बॉक्स, मोबाईल चार्जर अशा अनेक गोष्टींमिळून जी छोटी छोटी वीज चोरी होते ती महिन्याला आरामात 10-15 युनिट्सनी आपलं बिल वाढवते. ही गोष्ट मी तुम्हाला माझ्या अनुभवावरून सांगतोय. आम्ही फील्डवर हे नेहमी बघतो. घरातली वायरिंग जर जुनी किंवा खराब झाली असेल तर त्यातून करंट लीक होतो. तो वाया जाणारा करंटसुद्धा मीटरमध्ये मोजला जातो आणि आपलं बिल वाढतं. पण बिलापेक्षाही एक मोठी आणि गंभीर गोष्ट आहे, सुरक्षेचा धोका. अशा वायरिंगमुळे शॉर्ट सर्किट होऊन आग लागण्याचा प्रचंड धोका असतो. त्यामुळे या गोष्टीकडे दुर्लक्ष करणं म्हणजे जीवाशी खेळण्यासारखं आहे. आता लाईट बिलाबद्दल ना लोकांच्या मनात खूप गैरसमज असतात. आम्ही डिपार्टमेंटमध्ये असताना लोकांकडून रोज तेच तेच प्रश्न ऐकायचो. तर चला आज त्यातलेच काही सगळ्यात कॉमन गैरसमज दूर करूया आणि त्यामागचं खरं वास्तव काय आहे ते बघूया. हा तर सगळ्यात मोठा गैरसमज आहे, साहेब आमचं मीटरच फास्ट फिरतंय. मी तुम्हाला सांगतो, 99% केसेसमध्ये मीटरमध्ये काहीही प्रॉब्लेम नसतो. प्रॉब्लेम असतो आपल्या वाढलेल्या वापरात. आपण नकळतपणे एसी जास्त वापरलेला असतो किंवा घरात एखादं नवीन उपकरण आलेलं असतं. या गोष्टी आपल्या लक्षात येत नाहीत आणि सगळा दोष बिचाऱ्या मीटरवर जातो. अजून एक गोष्ट, काही लोकांना वाटतं की आपण दुपारी 2-3 तास घराचा मेन स्विचच बंद ठेवला की खूप बचत होईल. पण खरं सांगायचं तर त्याने फारसा फरक पडत नाही. त्यापेक्षा दिवसभर आपला TV, charger, set top box जे स्टँड बाय मोडवर हळूहळू वीज खात असतात ना, त्याचा परिणाम जास्त मोठा असतो. म्हणजे मोठ्या धबधब्यापेक्षा थेंब थेंब गळणारं पाणी जास्त नुकसान करतं. तसंच काहीसं आहे. बरं, आतापर्यंत आपण कारणं बघितली, गैरसमज दूर केले. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग, उपाय काय करायचा. समजा ह्या महिन्यात बिल जास्त आलंच, तर घाबरून जायचं नाही किंवा थेट ऑफिसला धाव घ्यायची नाही. आधी आपण स्वतः घरी काय तपासू शकतो त्याची एक सोपी चेकलिस्ट मी तुम्हाला देतो. ही चेकलिस्ट एकदम सोपी आहे, व्यवस्थित फॉलो करा. स्टेप नंबर 1, आपल्या बिलावर जे मीटर रीडिंग आहे आणि मीटरवर जे प्रत्यक्ष रीडिंग आहे ते जुळतंय का बघा. स्टेप 2, या महिन्याच्या बिलाची तुलना मागच्या महिन्याशी आणि मागच्या वर्षीच्या याच महिन्याशी करा. यातून वापराचा ट्रेंड कळतो. आणि स्टेप 3 ही सगळ्यात महत्त्वाची आहे. घरातल्या सगळ्या लाईट्स, फॅन, उपकरणं बंद करा, सगळं काही.
आणि मग मीटरकडे जाऊन बघा. तरीही मीटरची चकती फिरत असेल किंवा डिजिटल मीटरवर आकडे बदलत असतील, तर समजून जा की वायरिंगमध्ये कुठेतरी लीकेज आहे. आणि हो, वापरात नसलेली उपकरणं प्लगमधून काढून ठेवा. एवढं करूनही शंका आली तर एका चांगल्या इलेक्ट्रिशियनला बोलावून सगळं तपासून घ्या. आता परत एकदा त्या स्लॅब रेटच्या गणिताकडे येऊया. हे बघा, समजा आपला वापर 150 युनिट्स आहे, तर बिल एका मर्यादित येतं. पण आपला वापर फक्त 200 युनिट्सने वाढला आणि 350 युनिट्सवर गेला, तर बिलाचा आकडा दुपटीपेक्षाही जास्त होतो. का? कारण आपण त्या महागड्या स्लॅबमध्ये जातो, जिथे प्रत्येक युनिटचा दर खूप जास्त असतो. म्हणूनच आपण किती युनिट्स वापरतोय यावर लक्ष ठेवणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. तर मग ह्या सगळ्या माहितीचं सार काय? एकच आहे. पुढच्या वेळी लाईट बिल जास्त आलं तर घाबरून जाऊ नका किंवा लगेच वीज कंपनीला दोष देऊ नका. शांतपणे सगळ्यात आधी आपल्या घरातच कारण शोधा. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, 90% वेळा प्रॉब्लेमचं उत्तर आपल्या घरातच सापडतं. आणि एकदा का खरं कारण सापडलं की त्यावर उपाय करणं कितीतरी सोपं होऊन जातं.
आता ही सगळी माहिती ऐकल्यावर जरा विचार करा, आपल्या घरात बिल वाढण्यामागे नेमकं कोणतं कारण असू शकतं? तो उन्हाळ्यात जास्त चाललेला एसी आहे का? तो जुना फ्रीज आहे का? की मग वायरिंगमध्ये काही प्रॉब्लेम आहे? या प्रश्नाचं उत्तर स्वतःलाच विचारायला हवं.
जर या माहितीमुळे तुम्हाला लाईट बिलाचं गणित समजायला थोडी जरी मदत झाली असेल, तर या प्रयत्नाला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्र-मैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये जर कोणाला जास्त बिलाचा त्रास होत असेल, तर त्यांच्यासोबत ही माहिती नक्की शेअर करा, त्यांनाही फायदा होईल. आणि अशाच प्रकारची सोपी आणि कामाची माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.